वास्तू व ज्योतिषशास्त्र विशारद वैभव बेर्डे डॉक्टरेट सन्मानित. इस्लामपूर येथील प्रसिद्ध वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र विशारद डॉक्टर वैभव सुभाष बेर्डे यांना वैदिक वास्तुशास्त्र या विषयाच्या अभ्यासाबद्दल Magic Book of Record, Magic and Art University, Delhi यांच्याकडून डॉक्टर पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर वैभव बेर्डे हे गेल्या 15 वर्षापासून वैदिक वास्तुशास्त्राचा अभ्यास करून सेवा देत आहेत. एखाद्या वस्तूचा अभ्यास करून येथे असणारे गुण, दोष उदाहरणासह स्पष्ट करून दाखवून त्यातील दोषांचे अतिशय अभ्यासपूर्ण निवारण करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांच्या मार्गदर्शक सूचनांचा अनेक लोकांना लाभ झालेला आहे. वैदिक वास्तुशास्त्रातील त्यांचा गाढा अभ्यास, संशोधन आणि समर्पित कार्य हे खूप मोठे आहे. त्यामुळे अनेक लोक आपले व्यावसायिक आणि घरगुती जीवन अतिशय समाधानकारक जगत आहेत. डॉक्टर वैभव बेर्डे म्हणजे वैदिक वास्तुशास्त्राला जणू कोहिनूर हिरा लाभलेला आहे. या संपूर्ण कार्यासाठी डॉक्टर बेर्डे यांना वास्तुगुरू यशवंत मगीरवार, डॉक्टर धुंडीराज फाटक, सचिन बेहरे, डॉक्टर नरेन उमरणीकर, डॉक्टर नरेंद्र सहस्रबुद्धे आदी मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. वास्तुविशारद डॉक्टर वैभव बेर्डे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. SK crime न्यूजसाठी राहुल टिबे, इस्लामपूर.